निधी अभावी रखडलेली कामे स्वखर्चातून सुरू प्रभाग क्रमांक बारा मध्ये खड्डे पडलेल्या रस्त्यांवर टाकण्यात येतोय तीनशे ते चारशे गाड्यांवरून संतोष मामा गुजर माजी नगरसेवक रामभाऊ गुजर माजी नगरसेवक सलीम तांबोळी आणि विकास राजपूर यांचा पुढाकार प्रभाग क्रमांक बारा मधील अलिबाग नगर कृषीनगर पंचशेल नगर गुंजम या व अशा विविध ठिकाणी रस्त्यांवर झालेल्या खड्ड्यांवर स्वखर्चातून मुरूम टाकण्यात आले असून रस्ता स्ईकर करून देण्यात आला आहे नागरिकांना करण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागेल व विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी या भागात खूप त्रास होत होता हे सर्व लक्षात घेऊन माजी नगरसेवकांच्या वतीने स्वखर्चातून प्रभागातील विविध ठिकाणी मुरुम टाकण्यात आले आहे या मुरुमामुळे रस्ता स्वीकर झाला असून नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात येत आहे मय अलिबाग मे राहण्यात आला दस पंद्रह साल से जो भी मसला चढ़ा तो हमने सलीम भाई को विकास भैया को राम भाव को बोल के नहीं करे तो आज इनशाला रस्ते का काम हुआ और आगे भी उन्होंने करते बोले तो इनशाला हम उनके सपोर्ट कुछ है और जो भी मसला रहेगा तो हम उनके रास्ते खड़े रहेंगे असलकुम मैं शेख अली और वार्ड क्रमांक बारह में हमारे पास अलीबाग में बहुत परेशानी थी रोडों की यहाँ पर यहाँ तक कि हम नगर सेवक गुजर साहब का नेम गए सलीम सलीम तामोली के पास भी गए और अपने विकास झा के पास भी गए और उन्होंने बोले जल्द से जल्द अपनी गली का काम शुरू करेंगे और इनशाला मुरुम डाले हुए उन्होंने और देख रहे आपकी मुरुम भी डाले हुए और इन काम भी हो जाएगा मुकम्मल और सलीम भाई ने बोले आइंदा साल भी इनशाला काम हो जाएगा मुकम्मल अनेक ठिकाने विकास कामे पर निधि मुड़े अलीबाग नगर हा परिसर आणि ह्या प्रभागामध्ये जेवढे काही नगर आहेत तिथं आम्ही पावसाळ्यामध्ये त्यांना शब्द देतो आणि आश्वासन देतं की आम्ही मुर्मू जितक्या लवकर येईल तितक्या लवकरात लवकर आम्ही टाकू पावसाळ्यामध्ये ह्या लोकाची एवढी परेशान झाली यांनी वारंवार आम्हाला संवाद साधला आमचे नेते संतसुम्हा गुजर हो रामभाऊ गुजर आणि विकास भाऊ आम्ही सगळ्यांनी चर्चा केली त्या माध्यमातून नंतर आम्हाला गुजर यांनी मार्गदर्शन केले त्या प्रभागामध्ये जिथं जिथं आपण रोड नाही टाकले निधी पाय आपल्याला रोड टाकता आले नाही दर्न निदान त्या लोकाला दळणवळण करण्यासाठी दवाखा जाऊन जाणं येणं करण्यासाठी त्यांना निदान मुरमाचे रस्ते आपल्याला बनणं आवश्यक आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम चालू आहे आपण याच्या आधी आपण पाहिलं असेल आपल्या प्रभागामध्ये पाण्याची खूप परेशानी होती त्या माध्यमातून टँकरच्या माध्यमातून या पूर्ण प्रभागाला प्रभाग क्रमांक बारामध्ये मध्ये सगळीकडे टँकरच्या माध्यमातून पाणी देण्यासाठी जनतेला लोकांना माहीत आहे नंतर काही काळानंतर इथं टाकीची टाकी बी नव्हती नंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करून आम्ही सर्व नगरसेवाने पाठपुरावा करून आपल्याला माहिती आहे आपल्या उश्याच्या ठिकाणी कुरशी कॉलनीमध्ये ओपन मध्ये ता तिथं मोठे टाकीचं बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक बारामध्ये आज टँकर मुक्त झालेला आहे ह्या गोष्टीचा आम्हाला खूप खूप आनंद आहे आन आणि येत्या काळेमध्ये आणि जे जे रस्ते राहिले आहेत जिथे तिथं मुरुम टाकायची आवश्यकता आहे तिथं आम्ही शंभर टक्के मुरुम टाकून देणार आहोत आणि शंभर टक्के काम पूर्ण करणार आहोत thank you